नमस्कार, आपण पाहत आहात GS9 news. न्यायालय आपल्या दारी या संकल्पनेतून घोडेगाव बुद्रुक येथे न्यायाधीश सिल्लोड यांच्याकडून कार्यक्रम संपन्न. प्रतिनिधी वसीम आझाद. महाराष्ट्र राज्य विधिसेवा प्राधिकरण मुंबई, जिल्हा विधिसेवा प्राधिकरण औरंगाबाद, तालुका विधिसेवा प्राधिकरण सिल्लोड न्यायाधीश साहेब यांच्या संयुक्त विद्यमाने सिल्लोड तालुक्यातील घोडेगाव बुद्रुक येथे आढावा बैठक घेण्यात आली. या आढाव्याचे उद्दिष्ट असे की ग्रामीण भागातील नागरिकांना लोक अदालत या माध्यमातून कायद्याची माहिती व्हावी व गोरगरीब जनतेला फुकट म्हणजे मोफत न्याय मिळावा म्हणून मोबाईल न्यायालय म्हणजे फिरते न्यायालय असे सिल्लोड वकील संघ हे राबवत आहे. तर या घोडेगावात 4 ते 5 केसेस समोर आल्या नंतर त्या केसेसच्या समस्या दूर कशा प्रकारे होतील हे सविस्तर सांगण्यात आले आणि गावातील नागरिकांना सांगितले की मनातील जे अहंकार आहे ते काढून टाका आणि सर्व धर्म समभाव असे वागणूक ठेवून राखा. अशा प्रकारे गाव पातळीवरील नागरिकांचे छोट्या कारणी समस्या सोडवणे व त्यांचे हक्काचे न्याय मिळावे म्हणून या सर्व संयुक्त विद्यमाने व घोडेगावात ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम संपन्न झाला आणि सत्कार कार्यक्रमावेळी न्यायाधीश संघाकडून GS9 live Marathi यांचे आभार मानले.
प्राधिकरण सिल्लोड तालुका वकील संघ सिल्लोड व ग्रामपंचायत गोळेगाव बुद्रुक यांच्या संयुक्त विद्यमाने आज या गावी न्यायालय आपल्या दारी या संकल्पनेतून आज मोठा असा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमाला सिल्लोड न्यायालयाचे वरिष्ठ न्यायाधीश श्री BS Khedekar साहेब, सहदिवानी न्यायाधीश आदरणीय आडायके साहेब आणि सर्व वकील संघाचे पदाधिकारी, त्यात अग्रगणी असलेले आपले सिल्लोड वकील संघाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट संतोष झालटे साहेब, RK साहेब, इम्रान साहेब, मिलिंद जाधव, विशाल सुरटकर असे सर्वच पदाधिकारी आज इथे हजर झालेले होते. आणि आमचा उद्देश असाच आहे की न्यायालय आपल्या दारी, न्यायालयाची संकल्पना सर्व लोकांना तळागाळातील वस्ती तांड्यातील लोकांना समजायला पाहिजे. यासाठी आम्ही रात्रंदिवस आमचे जज साहेब आणि आम्ही सर्व वकील मंडळी प्रयत्न करीत असतो. त्याचाच भाग म्हणून आज गोळेगावमध्ये आम्ही आलेलो आहेत आणि लोकांना न्याय मिळाला पाहिजे, कायदा समजायला पाहिजे, लोकांची पिळवणूक व्हायला नाही पाहिजे आणि सामंजस्यानं वागून जास्तीत जास्त न्याय कसा दोन्ही पार्टीला देता येईल हा उद्देश आमचा विधी सेवा प्राधिकरणचा आहे. आणि आज आम्हाला आनंद आहे की बऱ्याचशा आमच्या ज्या केसेस आम्ही आज ठेवलेल्या होत्या आजच्या लोक अदालतमध्ये फिरतं न्यायालय म्हणून, तर तिथे 4-5 केसेस या निकाली लागलेल्या आहे. आणि माझं सर्व लोकांना विनंती आहे की अहमपणा, इगो किंवा असं न दाखवता सामंजस्यपणा करून तडजोडी जर जास्तीत जास्त प्रकरणं काढले तर खरोखर देशाची प्रगती होण्यास वेळ लागणार नाही आणि त्यांची आर्थिक परिस्थितीसुद्धा देशाची सुधारण्यास लोकांचा सहभाग लागेल. म्हणून जगा आणि जगू द्याचा मंत्र हा सर्वांनी वापरायला पाहिजे. धन्यवाद.
आज जे साहेब आपण किती केस हँडल केले आज?
आज आम्ही जवळपास 17 केसेस होत्या, त्यापैकी 6 केसेसचा आम्ही निपटारा केलेला आहे आणि एका केसमध्ये 5,000 रुपये दंडाची शिक्षा होती, परंतु आज लोक अदालत असल्यामुळे खास विशेष बाब म्हणून त्यांना फक्त 1,000 रुपये दंड केलेला आहे.
दुसरी गोष्ट साहेब, का आपण जे आता ही मोहीम किती दिवस चालणार आहे?
आमचं उच्च न्यायालयाच्या मार्फत विधी सेवा प्राधिकरणाच्या वतीनं आम्हाला कार्यक्रम येतात. कालपासून आमचा 2 दिवस कार्यक्रम होता. काल आमचा वराडीला झाला आणि आज गोळेगावला होता. म्हणजे बाजाराच्या ठिकाणी जे मोठे गाव असतात अशा ठिकाणी हा कार्यक्रम घेतो आणि जनजागृती करण्याचं काम कायदा सर्वांना समजायला पाहिजे, कोणाची पिळवणूक व्हायला नाही पाहिजे, यासाठी आम्ही हे कार्यक्रम नेहमी घेत असतो, पण वरिष्ठांच्या हायकोर्टाच्या आदेशानुसार.
साहेब तुम्ही बोला.
धन्यवाद. आज गोळेगाव या ठिकाणी आदरणीय खेडेकर साहेब, त्यानंतर आदरणीय अडाके साहेब, हे दोन आदरणीय न्यायाधीश साहेब आले व त्यांनी येथे उपस्थित सर्व पक्षकारांना कायद्याचे मार्गदर्शन करून कमी वेळामध्ये कसा केसेचा निपटारा करावा यावर मार्गदर्शन केले आणि निश्चितच आज हा सर्वांना पक्षकारांना व गावकऱ्यांना फायदा झालेला आहे.
हां हां,
सर्व जनतेला माझी विनंती आहे की खरोखरच आपण तडकाफडकी जर आपल्याला निर्णय हवा असेल तर असं फिरत्या लोक अदालतमध्ये आपण जर सहभागी झाल्यास आपल्याला घर बसल्या न्याय मिळू शकेल. धन्यवाद.
धन्यवाद. बोला बोला बोला
बोला बोला बोला हां सर बोलो.
सरसेनापती आहे.
आज वकील संघ सिल्लोड यांच्या संयुक्त विद्यमाने जे कार्यक्रम झाला, अतिशय चांगला कार्यक्रम झाला. ग्रामपंचायतीने सुद्धा चांगली व्यवस्था ठेवली आणि जास्तीत जास्त प्रकरण निपटण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केलेले त्याबद्दल मी वकील संघ सिल्लोड यांच्या वतीने ग्रामपंचायतचा आणि पूर्ण गावकऱ्यांचा आभार मानतो आणि विशेष चॅनलवाल्यांनी जे कार्यक्रम दाखवला त्याबद्दल विशेष त्यांचा आभार मानतो.
चॅनलचं सुद्धा.
धन्यवाद.